नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण पाहत आहात बारामती सर्व माहिती असायलाच हवी हा यूट्यूब चॅनल. मी आहे गणेश पवार. आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. मी या यूट्यूब चॅनलवरती सरकारच्या सर्व योजनांविषयी माहिती देत असतो. आपणास ही माहिती लवकरात लवकर मिळावी यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व बेल नोटिफिकेशनवरती प्रेस करा. हे बेल नोटिफिकेशन प्रेस केल्यामुळे आपणास ही शासनाची सर्व माहिती लवकरात लवकर मिळेल. हा व्हिडिओ आपण संपूर्ण पाहून घ्या. या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपणास सरकारने आत्ताच 29 जुलै या दिवशी जो खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन यासाठी अर्थसहाय्य देण्याचा GR जो काढलेला आहे, या GRबद्दलची माहिती देणार आहे. हा व्हिडिओ स्किप न करता पाहून घ्या. 29 जुलै या दिवशी सरकारने कापूस व सोयाबीन याच्या अनुदानाकरता जवळपास 4194 कोटी इतका निधी तरतूद केलेला आहे. तर या अनुदानासाठी अर्ज कसा करता येईल यासाठी मी या व्हिडिओतून माहिती देणार आहे. चला तर मग पाहूया या अनुदानासाठी कसा अर्ज करता येईल. पाहूया आता हे संमतीपत्र किंवा अर्ज कसा आहे ते. तर हे पहा, महाराष्ट्र शासनाच्या कृषी, पशुसंवर्धन व दुग्ध विकास विभागाने 8 ऑगस्ट 2024 या दिवशी हा अर्ज प्रसिद्ध केला आहे. काय लिहिले त्या अर्जामध्ये, विषय काय आहे? सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबत. उपरोक्त विषयासंदर्भात शासन निर्णयान्वये राज्यातील सन 2023च्या खरीप हंगामातील ई पीक पाहणीवरील नोंदीत कापूस व सोयाबीन व उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य मंजूर करण्याबाबत शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. या अर्थसहाय्याचे वितरण शेतकऱ्यांना सार्वजनिक वित्तीय व्यवस्थापन प्रणालीद्वारे शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये थेट लाभ हस्तांतराच्या DBT माध्यमातून होणार आहे. त्या अनुषंगाने अनुज्ञेय अर्थसहाय्य शेतकऱ्यांना अदा करण्यासाठी शेतकऱ्यांच्या आधार संबंधी माहितीचा वापर करण्याबाबत त्यांच्याकडून घेण्यात येणाऱ्या संमतीपत्राचा नमुना तसेच सामायिक खातेदारांच्या बाबतीत एकाच खातेदारास अर्थसहाय्य वितरण करण्याच्या अनुषंगाने घ्यावयाचा ना हरकत पत्राचा नमुना सोबत जोडून पाठवण्यात येत आहे. हे पहा, शासनाचं पत्र आहे. हे शासनाने आपणास हे पाठवलेलं आहे. या नमुन्यातच अर्ज करायचा आहे.
संमतीपत्रामध्ये काय लिहिले? सन 2023च्या खरीप हंगामातील ई पीक पाहणी पोर्टलवर नोंदीत कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य या व कृषी विभागाच्या अन्य योजनांतर्गत अनुदान सुविधा उपलब्ध करून देण्याकरिता मी खाली सही करणार. या संमतीपत्राद्वारे माझ्या आधार क्रमांकाचा वापर करून त्या आधारे बायोमेट्रिक आणि किंवा तत्सम प्रणालीद्वारे प्राप्त वैधतेसह मला मिळावयाच्या लाभासाठी आधार अधिनियम 2016 नुसार संमती देत आहे. माझ्या आधार संबंधी माहितीचा वापर केवळ माझी ओळख पटविण्यासाठी करण्यात येणार असून ही माहिती इतर कोणत्याही अन्य कारणासाठी वापरली जाणार नाही अशी खात्री बाळगतो. म्हणजे संमतीपत्रामध्ये काय लिहिलेलं आहे की तुमचं आधारची जी माहिती आहे ती माहिती गव्हर्नमेंट यूज करणार आहे तुमची ओळख पटवण्यासाठी. यासाठीचं हे तुमचं संमतीपत्र आहे. त्याच्यामध्ये काय लिहून द्यायचं आहे आपल्याला या संमतीपत्रात? तुमचा जिल्हा, तालुका, गाव, हे शेतकऱ्याचं संपूर्ण नाव आधार कार्डनुसार मराठी व इंग्रजीमध्ये, मराठीत किंवा इंग्रजीत हे भरून दिलं तरी चालणार आहे. फक्त आधार कार्डनुसार सर्व माहिती भरा. जे आधार कार्डवर लिहिलेलं आहे ते जसं आहे तसं लिहा. जिल्हा कोणता आहे, तालुका कोणता आहे, गाव कोणतं आहे, पहिलं नाव, मधले नाव, आडनाव, इथं परत इंग्लिशमध्ये first name, middle name, surname, Aadhaar क्रमांक इंग्रजीतून टाका, शेतकऱ्याचा मोबाईल क्रमांक टाका, परत इथं दिनांक, फॉर्म कोणत्या दिवशी भरणार आहे तो टाका, अर्जदाराची सही व नाव. व हे फॉर्म कुणाकडे जमा करायचा? हा फॉर्म तुमच्या गावातील संबंधित कृषी सहाय्यकाच्या संपूर्ण नावासह स्वाक्षरी देणार. म्हणजे तुमच्या गावात कृषी सहाय्यक तुमच्या एरियाला कोणता आहे त्याच्याकडे हा फॉर्म जमा करायचा आहे. हे झालं संबंधित एका शेतकऱ्यासाठी. आता सामायिक खातेदार जर असतील, सामायिक खातेदार त्यांच्यासाठी कोणतं ना हरकत प्रमाणपत्र आहे? तर सन 2023च्या खरीप हंगामामध्ये ई पीक पाहणी पोर्टलवर नोंद झालेल्या कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. या योजनेचा आम्हाला लाभ घ्यावयाचा आहे. आम्ही जिल्हा म्हणजे तुमच्या सर्वांचा जिल्हा कोणता असेल तो लिहायचा, तालुका, तालुका गावां सर्वांचं, गाव तुमचं कोणत्या एका गावातले सर्व शेतकरी असतील त्यांचं गाव, मधील संयुक्त खाते क्रमांक, आता तुमच्या सर्वांच्या नावाने एक संयुक्त खाते क्रमांक उघडला असेल ते, चे हिस्सेदार, आहोत. तुम्ही आम्हाला अनुज्ञेय असणाऱ्या लाभाची रक्कम ही आम्ही सर्वसंमतीने आमच्या सहहिस्सेदार असलेल्या खालील खातेदार यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा करण्यास संमती देत आहोत. म्हणजे कोणत्या तरी तुमच्यातल्याच एका खातेदाराच्या नावावरती घ्यायचं आहे. मग त्याचं नाव इथं श्री, श्रीमती काय असेल ते खातेदाराचे संपूर्ण नाव मराठीमध्ये टाका आणि खाली परत तेच नाव इंग्लिशमध्ये टाका. पण हे आधार कार्डप्रमाणे टाका. इंग्रजीमध्ये खातेदार आधार क्रमांक इंग्रजीमध्ये, परत खातेदाराचा मोबाईल क्रमांक तोही इंग्रजीमध्ये टाका. आणि परत इथं दिलेला आहे. आता इथं सर्व खातेदारांची नावे लिहा आणि त्यांच्या संमतीच्या सह्या. म्हणजे इथं सुरुवातीच्या 1 नंबर रकान्यात जो अर्जदार आहे त्याचं नाव लिहा, त्याची संमती होय लिहा आणि पुढं सही. मग बाकीचे खाली राहिलेले जे अर्जदार आहेत त्यांच्या सह्या करा. त्या पूर्ण जे काही सामायिक खातेदार आहेत त्यांच्या नावं लिहून त्यांची होय लिहून सही करा. असे 10पर्यंत एका ह्याच्यात करू शकता. आणि तेच परत संबंधित कृषी सहाय्यकाकडे नाव आणि दिनांक सही करून जमा करा. असा आहे ह्या अर्ज. तर सर्व लवकरात लवकर सर्वांनी हा अर्ज आपल्या संबंधित गावाच्या कृषी सहाय्यकाकडे जमा करा किंवा आपल्याला आपल्या इथल्या झेरॉक्स सेंटरमध्ये पण हा अर्ज उपलब्ध होईल, पण लवकरात लवकर हा जमा करा. आत्ताच आपण व्हिडिओत या पाहिले असेल की या अनुदानासाठी कसा अर्ज करता येईल. तर हा अर्ज मी आपल्याला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण ही लिंक देत आहे, तिथून हा अर्ज डाउनलोड करून घ्या आणि प्रिंट काढून भरून लवकरात लवकर आपल्या गावातील कृषी सहाय्यकाकडे हा जमा करा. म्हणजेच आपल्याला कापूस व सोयाबीनचे अनुदान मिळण्यास मदत होईल. अशा प्रकारची माहिती लवकरात लवकर आपल्यापाशी येण्यासाठी मी हा टेलिग्रामचा चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, ती जॉईन करून घ्या. म्हणजे ह्या माहितीवरचा व्हिडिओ आपल्याला आलेला लगेच माहीत पडेल. तसेच हे अनुदानाचे अर्ज किंवा कुठल्याही शासनाच्या इतर योजनांचे अर्ज हे टेलिग्रामवरती डाउनलोड करून आपल्याला प्रिंट काढण्यास मिळतील. त्यामुळे Telegram channel माझा जॉईन करा व एन्जॉय करा व्हिडिओ. चला, thank you.